अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमी महाड आणि सर्वोदय विद्यालय निळजे यांच्या संयुक्त विद्यमाने गेले तीन दिवस सुरू असलेला हस्ताक्षर सुधारण्याच्या माध्यमातून गुणवत्ता विकास प्रकल्प आणि त्याचा हा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसामध्ये विद्यार्थी आत्मविश्वास आणि एकाग्रतेने दोन्ही हाताने सराव करताना आपण पाहू शकताय. विद्यार्थी विद्या शाळेच्या विद्यार्थिनी आपलं नाव, गाव, शाळेचं नाव छानपैकी एकाग्रतेने दोन्ही हाताने लिहित आहेत. जेव्हा तुमच्याकडे आत्मविश्वास असतो, जेव्हा तुमच्याकडे एकाग्रता असते, तर कुठलीच गोष्ट आपल्यासाठी अशक्य नाही. मित्र हो, सराव करा मनापासून. अक्षर शिकवलेले त्याचे अवयव एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर. बघा मित्रांनो, एकाग्रतेने सराव करताना सर्वोदय विद्यालय निळजेचे विद्यार्थी अक्षराचे अवयव त्यांच्यापासून केलेला सराव. साळुंके सर आहेत सोबत, कवे सर आहेत, मार्गदर्शक शिक्षिकाही आहेत तिथे बसलेल्या त्यांच्या वर्गात आणि विद्यार्थ्यांनी केलेला छानसा परफॉर्मन्स त्यांच्या लिहित आहेत. बघा, त्यांचं नाव, शाळेचं नाव, खाली दे बाळा शाळेचं नाव. अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमी महाड आणि सर्वोदय विद्यालय निळजे यांच्या संयुक्त विद्यमाने गेले तीन दिवस चालू असणारा हा उपक्रम आणि या उपक्रमात नऊ तासानंतर आपण घेत आहोत विद्यार्थ्यांच्या अक्षरलेखनाचा सराव. त्यांनी ह्या टेक्निकच्या साहाय्याने काढलेलं अक्षर आपण पाहत आहात. एकाग्रतेने विद्यार्थी कसं लिहित आहेत. आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. सुंदर हस्ताक्षर ही दैवी देणगी नसून ती प्रयत्नसाध्य कला आहे आणि प्रयत्नाच्या साहाय्याने केलं काम तर आपण खूप छान रीतीने लिहू शकतो. त्याचं प्रात्यक्षिक सादर करत आहेत सर्वोदय विद्यालय निळजेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. आपण पाहत असाल इथे सर्वांची इंग्रजी आणि मराठी अक्षर साच्यातून काढल्यासारखी दिसत आहेत, कारण त्यासाठी त्यांनी वापरलेल्या टेक्निक्स बघा बरं. अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. कमी वेळामध्ये, काही तासामध्ये खूप छान असं विद्यार्थी लिहित आहेत. सर्वांची अक्षरं एकाच पद्धतीने आपण पाहत आहात. बघा, अतिशय सुंदर असणारी अक्षर ही.
आयुष्याची शेवटची सही करेपर्यंत सुंदर हस्ताक्षर तुम्हाला साथ देणार आहे. शिक्षण क्षेत्रात अतिशय उपयुक्त असं हस्ताक्षर. कशाला खाडाखोड केली बाळा?
तो डब्ल्यू रॉंग झाला इंग्लिश.
फक्त नऊ ते दहा तासात झालेला विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षरातील आमूलाग्र बदल आणि त्याचा फायदा त्यांना आयुष्यातील शेवटची सही करेपर्यंत, नवे नवे शिक्षण क्षेत्रात जोपर्यंत ते शिक्षण घेत आहेत तोपर्यंत त्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी नवी नक्कीच बदल होणार आहे त्यांच्या हस्ताक्षरात. तर विद्यार्थी मित्रांनो, सुंदर हस्ताक्षर ही दैवी देणगी नसून ती एक प्रयत्न साध्य कला आहे. आपण प्रयत्न केला त्यामुळे आपल्याला हे यश मिळणारच आहे. खूप छान वाटलं तुमची सुधारलेले अक्षर बघून आणि हा अक्षररूपी दागिना आपल्यासोबत कायमच सोबत राहणार आहे. त्यामुळे करा सराव मनापासून. अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीने दिलेला हा अक्षररूपी दागिना आपल्यासोबत कायमच राहणार आहे आणि जो आपली शिक्षण क्षेत्रात मार्गदर्शक ठरणार आहे. तर हा हा उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला संस्थेचे संस्थापक श्री महेंद्र पाटील सर आणि त्यांच्या सहकार्याने दिले, त्याबद्दल संस्थेचे सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांचे मनापासून आभार.